आज आपण करूयात मॅगी. तर हे बघा, मी कढई गॅसवर मांडलेली आहे. तर आपण कढईमध्ये तेल घालूत. तेल थोडं तापून देऊत. त्यानंतर आपण त्यात घालूत थोडेसे जिरं, थोडीशी मोहरी घालूत. जिरं आणि मोहरी आपण तडतडून देऊ थोडी. आता आपण घालू त्यात बारीक चिरलेला थोडासा लसूण आणि बारीक चिरलेली हिरवी मिरची घालू थोडीशी. आपण ते हलवून घेऊ. घालूत आपण बारीक चिरलेला कांदा. कांदा परतून घेऊ तेलामध्ये, लालसर रंग येऊस्तोवर. त्यानंतर आपण टमाटर घालू त्यात. आपण टमाटर घालू त्यात. टमाटर पण आपण परतून घेऊ. आता आपण घालू त्यामध्ये थोडीशी हळद आणि चवीनुसार मीठ घालू. आता आपण ते मिक्स करून घेऊ सगळीकडे. बघा, अशा प्रकारे मी टमाटा आणि कांदा परतून घेतलेला आहे छानपैकी. आता आपण याच्यामध्ये घालू मॅगी मसाला. आपण हे मॅगी पॅकेट फोडून घेऊ. आपण तो मसाला काढून घेऊन टाकू त्यामध्ये. आता आपण हा मसाला घालू सगळीकडे पसरून. ते मिक्स करून घेऊ सगळीकडे. मसाला मिक्स करून घेतला सगळीकडे. आता आपण हातावर फोडून मॅगी घालू त्याच्यामध्ये बारीक. सगळीकडे मिक्स करून घेऊ. सगळीकडे मिक्स करून घेतलेली आहे मॅगी. आता आपण पाणी घालू.
तर एवढं पाणी घातलेलं आहे. तर आपण एकदा ढवळून घेऊ सगळीकडे. तर आपण मॅगी शिजवून देऊ 5 मिनटं. तर हे बघा, अशा प्रकारे आपली मॅगी तयार झालेली आहे. आता आपण थोडीशी कोथिंबीर घालू त्याच्यावरून आणि ती सगळीकडे मिक्स करून घेऊ. आता आपण एका प्लेटीमध्ये काढून घेऊ मॅगी. बघा, मी एक प्लेटीमध्ये मॅगी काढून घेतली. आता आपण त्याच्यावरून थोडीशी शेव टाकूयात आणि थोडीशी कोथिंबीर टाकूयात. तर हे बघा, अशा प्रकारे आपली मॅगी तयार झालेली आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.